नमस्कार मित्रांनो, हे शपथ घेणं, प्रॉमिस करणं सगळं खोटं असतं, कारण सगळ्यात जास्त शपथी ते लोक घेतात जे सगळ्यात जास्त खोटं बोलतात. कोणता मुलगा किंवा मुलगी तुम्हाला देव धोका देऊ शकते, पण तुमचे कष्ट कधी तुम्हाला धोका देणार नाहीत हे लक्षात ठेवा. जीवनात जेवढं शांत राहणं चांगलं आहे, कारण सगळ्यात जास्त गुन्हे लोकांची जबान करते. काही गोष्टी माहीत असून माहीत नसल्यासारखं राहणं केव्हाही चांगलं, कारण सगळं माहीत आहे हे पण खूप त्रासदायक आहे. नात्याचं पण एक वय असतं, काही मरेपर्यंत टिकतात आणि काही जिवंतपणे मरतात. काही लोक श्रीमंत खूप असतात, पैसा खूप कमावतात, पण त्यांचे विचार छोटे राहतात. कोणी कौतुक केलं तर नाचू नका, कारण कौतुकाच्या फुल पुलाखाली स्वार्थाची नदी वाहत असते. जेव्हा कोणती स्त्री तुमची साथ सोडू इच्छित असते तेव्हा ती तुमची प्रत्येक गोष्ट चुकीची ठरवते आणि कोणत्याही गोष्टीत तुमचं मत विचारत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.